बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भातली. आज दुपारी बारा वाजेपर्यंत मुंबईतले रस्ते मोकळे करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. त्यानुसार आता दक्षिण मुंबईमधले रस्ते मोकळे करण्यासाठी पोलिसांनी कार्यवाही सुरू केली आहे. आंदोलकांच्या गाड्या आणि रस्त्यावरती गर्दी केलेल्यांना बाजूला करण्याचं काम पोलिसांनी सुरू केलंय. दरम्यान मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनामध्ये राज्य सरकारनं दिलेल्या परवानगीमधील अटी शर्थींचा जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांनी भंग केलाय असं कोर्टाच्या आदेशाच्या प्रतीमध्ये उल्लेख आहे. तसेच गणपती उत्सव सुरू असल्यामुळे रस्ते सुरळीत होतील, आंदोलक तिथून माघारी जातील आणि सर्व बळकावलेल्या जागा आज दुपारी बारा पर्यंत मुक्त करणं सुनिश्चित करावं असा आदेशही हायकोर्टानं राज्य सरकारला दिलाय. न्यायालयाच्या निर्देशानंतर मध्यरात्री मुंबई पोलिसांनी आझाद मैदान परिसरामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये आंदोलकांच्या उभ्या गाड्या पोलिसांनी काढायला सुरुवात केली. तसंच हा परिसर पालिकेच्या वतीनं स्वच्छ करण्यासही सुरुवात केली. या आंदोलकांना पोलिसांनी स्पीकरच्या मदतीनं आणि प्रत्यक्ष भेटून वाहनं मुंबईच्या बाहेर वाशी मार्केटला नेण्यास सांगितलेलं आहे. तर कोर्टाच्या आदेशानंतर सकाळपासून सीएसएमटी परिसर आणि सीएसएमटी स्टेशनवरती पोलिसांकडून काय कारवाई केली जाते या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमचे दोन प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सीएसएमटी परिसरामधून प्रतिनिधी ऋतिक गणकवार आणि सीएसएमटी स्टेशनवरून प्रतिनिधी अक्षय कुडकेरवार आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला जाऊयात ऋतिककडे. ऋतिक, आपण मगाशी सुद्धा बोललो, या ठिकाणी गर्दी आहे, पोलीस आवाहन करतात, या आंदोलकांना बाजूला सरण्यासाठी प्रयत्न केले जातात, आंदोलक किती प्रतिसाद देतात?
नक्कीच तृप्ती, आपण बघतोय की कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले होते की मुंबई रिकामी करावी आझाद मैदान वगळता. ते का केले होते की जे आंदोलक आले आहेत ते कुठेतरी शांततेने आंदोलन करत नाहीये, कुठेतरी ते उत्साहात मांडताय आणि असाच एक प्रकार सध्या लाईव्ह सुरू आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये बघतोय. स पुढे सी एस टी स्थानकाची बिल्डिंग आहे, त्यासमोर असलेला पोल आहे आणि या पोलवरती अक्षरशः तीन तरुण या ठिकाणी पोलवरती चढताना आपल्याला पाहायला मिळतात. हे तरुण या ठिकाणी वरती चढून घोषणाबाजी देत आहेत. तसेच त्यांचा जो झेंडा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे, तो या ठिकाणी या पोलावरती बांधायचा प्रयत्न करताय. खालून देखील जे नागरिक आहेत ते त्यांना प्रतिसाद देत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय तसेच एक मराठा लाख मराठा अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी तरुणांकडून देण्यात येत आहे. पोलीस आहेत खाली, पोलिसांकडून सूचना करण्यात येत आहे की तुम्ही असं चढू नका. हे हा जीवावर बेतण्याचा प्रकार आहे. खरं तर मागच्या पाच दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये असेच काहीसे प्रकार या ठिकाणी समोर येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे हे सर्व व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि याचीच टिप्पणी कोर्टाने केलेली होती की तुम्ही शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत नाहीयेत, तुम्ही कुठेतरी जे मुंबईकरांची गैरसोय करताय. अनेक व्हिडिओ या संदर्भातले व्हायरल होतानाच आपल्याला पाहायला मिळत होते. कुठेतरी पोलिसांच्या बॅरिकेड्सवरती झोका खेळणं, दुसरीकडे सी एस टी स्थानकात खो खो असेल, कबड्डी खेळणं आणि रस्त्यावरच अंघोळ करणं असे अनेक प्रकार या संदर्भातले उघड झालेले होते. मात्र आता कुठेतरी याचमुळे कोर्टाने आदेश दिलेले होते की जरांगे पाटलांचं जे आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे ते वगळता बाकी जे दक्षिण मुंबईतले इतरत्र ठिकाण आहे ते वगळावे आणि आता त्या ठिकाणून आंदोलकांना बाहेर काढावं. आणि आता असाच एक प्रकार समोर येतोय, जे दो तीन तरुण आहेत ते या ठिकाणी या पोलवरती चढलेले आहेत. अक्षरशः शंभर फूट इतका उंच हा पोल आहे. या ठिकाणून जर पडलं तर जीवावर देखील बेतू शकतं. मातली मात्र कुठलीही तमा न बाळगता पोलिसांचं आवाहन झुगारून या ठिकाणी जे तरुण आहेत ते या ठिकाणी झेंडा लावायला या सी एस टी स्थानकावरती चढत असल्याचं पाहायला मिळते. खरं तर आता पाऊस देखील सुरू झालेला आहे आणि या पावसामध्येच कुठेतरी हे तरुण जे आहेत ते वरती चढतात. ही घटना जीवावर देखील बेतू शकते. मात्र जे तरुण आहेत ते कुठेतरी पोलिसांना सहकार्य करत नाहीये. जरांगे पाटील देखील यांनी काल कोर्टाने जेव्हा सांगितलेलं होतं की मुंबईचे जे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी आंदोलक नागरिकांना त्रास देत आहेत ते स्पॉट खाली करावे, आझाद मैदान वगळता कुठेही आंदोलकांना थांबू देऊ नका. मात्र या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यातले जे काही नागरिक आहेत जे या ठिकाणी अत्रापणा करताना पाहायला मिळतं. एक जण झेंडा या ठिकाणी वर बांधत असल्याचं पाहायला मिळतं आणि एक जण आता या ठिकाणी उतरत आहे. खरं तर हा पोल लोखंडाचा आहे आणि पावसामुळे हा सटकाळा होतो, अशातच जीवावर बेतण्याची शक्यता आहे. मात्र हे पोली पोलिसांनी सांगून देखील हे आंदोलक आहेत त्यांना त्यांचा आदेश झुगारून या ठिकाणी या पोलवरती चढलेले आहेत. दुसरीकडे आपण चित्र बघतोय की मराठा आंदोलक जे आहेत ते काही प्रमाणात या ठिकाणी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या चार दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आज पाचवा दिवस आहे. मात्र चार दिवसांच्या तुलनेत या ठिकाणी आज गर्दी कमी झालेली आहे आणि जे आज सकाळपासूनच या ठिकाणी ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या मराठा बांधवांना कुठेतरी शिधा वाटप करताय, सकाळची नाश्त्याची सोय केली जाते आणि पोलिसांनी या सर्व आंदोलकांना रात्रीपासूनच सूचना द्यायला सुरुवात केलेली आहे की जवळपास आज चार वाजेपर्यंत म्हणजेच दुपारपर्यंत हे जे आझाद मैदान परिसरातील जो सी एस टी परिसर आहे तसेच पुढे प्रेस क्लबचा परिसर आहे या ठिकाणी ज्या रस्त्यांवरती दुतर्फा गाड्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे आणि त्या कुठेतरी खाली करावं, कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. मराठा बांधवांची काही जणांशी आपण बोललो, त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. मात्र आता असेच प्रकार समोर जर आले तर हे आंदोलन जरांगे पाटलांच्या हातून निसटतंय का हे म्हणावं लागेल. तृप्ती.
निश्चित ऋतिक, माझ्यासोबत असाच राहा. अक्षयकडे जाऊयात. अक्षय सीएसएमटी रेल्वे स्थानकामध्ये आहे. अक्षय, आपण सीएसएमटी रेल्वे स्थानकाबाहेरची दृश्य पाहिली. खरं तर आंदोलकांना मुंबई बाहेर जाण्यासाठी पोलीस सूचना करतात, मात्र त्या किती प्रमाणामध्ये पाळल्या जातात हा खरं तर प्रश्न आहे. कारण एक आंदोलक सरळ त्या खांबावरती चढून तिकडे झेंडा लावण्याचा प्रयत्न करतोय. सीएसएमटी रेल्वे स्थानकामध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपासून गोंधळ घातल्याच्या घटना आणि त्याची दृश्य समोर आलेली होती. आत्ताची काय परिस्थिती आहे?
तृप्ती, आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात देखील अजूनही मराठा आंदोलकांची गर्दी कायम आहे. त्यांना बारा वाजेपर्यंतची वेळ पोलिसांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आपण बघतोय की आता कुठे त्यांची सकाळ झालेली आहे. हे सगळे आंदोलक सध्या देखील प्लॅटफॉर्म वरती आपल्याला बघायला मिळते, ज्या प्लॅटफॉर्मवरनं मुंबईकरांची ये जा असते. मात्र बारा वाजेपर्यंत हा सगळा परिसर खाली करावा लागणार आहे.
कारण न्यायालयाचे तसे आदेश या ठिकाणी आहेत आणि न्यायालयाच्या आदेशाचं पालन जर केलं नाही तर कुठेतरी मराठा आंदोलकांवर आणि मराठा आंदोलन आयोजकांवर कारवाई होऊ शकते. ह्या सगळ्या न ऐकणाऱ्या सगळ्या मराठा आंदोलकांवर बद्दल काल manoj jarange patil यांनी देखील नाराजी या सगळ्या संदर्भात व्यक्त केली होती. आणखी देखील मोठ्या संख्येनं मराठा बांधव शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात आहेत. सर, तुम्ही मला सांगा, बारा वाजेपर्यंत हा परिसर खाली करण्यासाठी काल सांगितलेला आहे. कोर्टाने असं म्हटलंय की बारा वाजेपर्यंत संपूर्ण मुंबई आझाद मैदान सोडता खाली केली नाही तर कारवाई करू.
नाही, जवळ दादाचा आदेश येत नाही तोवर आम्ही काही इथून हटू शकत नाहीत.
तुम काल मनोज जरांगेंनी स्वतः नाराजी व्यक्त केली आहे की तुम्ही सगळ्यांनी आझाद मैदानात यावं, आझाद मैदानात जागा नसेल तर परत जावं. ज्या प्रकारे काल कोर्टाने नोटीस बजावली आहे मनोज जरांगेंना, त्यासोबतच वीरेंद्र पवार यांना, त्यावर नाराजी व्यक्त केली आहे.
दादा जर म्हणले तर आम्ही आझाद मैदानावर जाऊ म्हणलंय काल, बघू मग.
काल म्हटलंय त्यांनी.
हा बरोबर आहे सर, तुम्ही दादाचा आदेश तर आलेलाच आहे आणि दादांनी दिलेला आदेश हा आमच्या मराठा समाजासाठी शिरवंदे राहील. या ठिकाणी जो काही आमच्याच हुल्लडबाज तरुणांनी अनुचित प्रकार केले त्या कारणामुळे जे उच्च न्यायालयानं बंदी सांगितलेली किंवा तुम्ही लवकरात लवकर सी एस टी खाली करा, आम्ही शंभर टक्के खाली करायला तयार आहेत. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगण्याचा हा तुम्हाला प्रयत्न करेल सर, तुम्ही काल परवा दोन दिवसापूर्वी या ठिकाणी असणारी गर्दी आणि दादाचा आदेश आल्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले लोक याच्यामध्ये खूप तफावत आहे सर.
नक्कीच आपण बघतोय तृप्ती, कारण कालपर्यंत मोठी गर्दी होती, आज काही प्रमाणात कमी झालेली आहे, मात्र पूर्णतः हा परिसर खाली झालेला नाही. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे या ठिकाणी, मात्र पोलिसांच्या वतीनं देखील बारा वाजेपर्यंत हे आंदोलक संपूर्ण आझाद मैदान खाली करतात की नाही याची वाट बघितली जाते. एकदा जर आंदोलक ऐकत नसले आणि आंदोलकांच्या माध्यमातून हा परिसर खाली करण्यात आला नाही तर मग पोलिसांना हा परिसर काही बळाचा वापर करून किंवा कारवाई करून खाली करावा लागू शकतो. ही सगळी परिस्थिती आपण बघतोय सध्या. एक खऱ्या अर्थानं बघितलं तर काल जी परिस्थिती होती यापेक्षा काही गर्दी आज कमी झालं असल्याचं चित्र आपल्याला आझाद मैदानामध्ये बघायला मिळतंय. काल भरपूर गर्दी होती, सर्वसामान्य मुंबईकर जे काल कामावर आले होते त्यांना त्रास झाला. काही आंदोलक आहे या ठिकाणी आता हा परिसर खाली करताना आपल्याला बघायला मिळतंय. सर, कुठे निघालात तुम्ही?
आम्ही आता आझाद मैदानाकडे निघालो आहोत. संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना सपोर्ट देण्यासाठी आझाद मैदानाकडे चाललो होतो. आम्ही
हा जो रेल्वे स्टेशन परिसर आहे हा खाली करावा असं न्यायालयाचे आदेश आहे, बारा वाजेपर्यंत हा परिसर खाली करावा. काही हुल्लडबाज तरुणांनी ज्या प्रकारचा गोंधळ घातला त्यानंतर मनोज जरांगेंनी देखील नाराजी व्यक्त केली.
काल साडेसात ते आठ वाजता रात्री दादांनी प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये दादांनी आम्हा सर्व मराठा बांधवांना एक आदेश दिलेला आहे की आपल्याला तंतोतंत कोर्टाच्या शब्दाचं किंवा कोर्टाने जो आदेश दिला आहे त्याचं पालन करायचं आहे. आपल्याला कोर्टाच्या शब्दाला सर्वांनी मान राखायचा, त्या शब्दाचा आपण त्या प्र प्रमाणेच वागायचं.
बारा वाजेपर्यंत सगळे ह्या खाली होईल हा परिसर?
आता तो परिसर दादांचा आदेश जर एक दादांचा जर आदेश असेल की हा परिसर खाली करा, तर दादाच्या आदेशाला आम्ही पूर्ण सहमत आहोत. आम्ही एका मिनिटात तो खाली करायला तयार.
नक्कीच आपण बघतोय मनोज जरांगे यांनी जर आदेश दिला तर हा परिसर खाली केला जाईल असं सांगितलं जातंय. आणि कालच रात्री मनोज जरांगे यांनी देखील नाराजी, तीव्र नाराजी व्यक्त केली काही हुल्लडबाज मराठा तरुणांबद्दल, की ज्या तरुणांच्या माध्यमातून उपोषण आणि आंदोलन मनोज जरांगे यांच्या याला गालबोट लागला आणि ती फोटो न्यायालयामध्ये सरकारच्या माध्यमातून दाखवून त्याविरोधात सरकार न्यायालयाने आदेश देखील दिले. आपण बघतोय आता हा सगळा परिसर जो आहे हा खाली केला जातोय. तृप्ती, जे अंथरून पांघरून आहे हे देखील आपले गुंडाळले जात आहेत आणि मराठा आंदोलकांच्या माध्यमातून आता सी एस एम टी परिसर खाली करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. काहीसा बराचसा परिसर हा खाली झालेला आहे आणि या आंदोलकांना बारा वाजल्यानंतर हा संपूर्ण परिसर खाली करावा लागणार आहे, अन्यथा पोलिसांकडनं कारवाई केली जाईल. कारण कोर्टाचे स्पष्ट आदेश आहे, जर नियमाचं उल्लंघन आंदोलक करत असेल तर कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यामुळं या आंदोलकांना, सगळ्या आंदोलकांना आंदोलनाची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात न देता आझाद मैदानावर परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळं आझाद मैदान वगळता इतर ज्या ज्या परिसरामध्ये आंदोलक आहे तो परिसर खाली करावा असे आदेश आता न्यायालयाने दिले आहेत.
निश्चित
त्यामुळं बारा वाजेपर्यंत नेमकं काय मुंबईतलं चित्र असतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि चार वाजता पुन्हा या विषयावरती उच्च न्यायालयामध्ये सुनावणी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या परिस्थितीत
निश्चित अक्षय, अवघे चार तास हातामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई चार तासामध्ये रिकामी करावी लागणार आहे आंदोलकांना. तू दाखवतोस त्या दृश्यांमध्ये कालच्यापेक्षा गर्दी थोडी कमी झालेली आहे, मात्र सीएसएमटी स्थानकाबाहेर सुद्धा प्रचंड गर्दी आहे. या सगळ्या आंदोलकांना एकतर आझाद मैदानाकडे किंवा मुंबईच्या बाहेर न्यावं लागणार आहे. चार तासामध्ये कशा प्रकारे ही कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुमच्या दोघांकडून अपडेट्स घेत राहीन. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.